Pune जिल्ह्यातील Chakan औद्योगिक वसाहतीत कैलास स्टीलचे मालक अजय सिंग यांच्यावर गोळीबार झालाय. गोळीबार झाला असून अजय सिंग यांच्यावर गोळी पोटात देखील मारण्यात आली आहे. दुसरी गोळी पाठीत लागलेली असून दोन अज्ञात दुचाकी आणि इसमांनी गोळी झाडली आहे. हा हल्ला कंपनीच्या गेट समोरच करण्यात आलाय. त्यानंतर हल्लेखोर पसार झालेत आणि 11 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. कंपनी मालक अजय सिंह यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या हल्ल्यामागचं कारण हल्लेखोरांना बेड्या ठोकल्यानंतरच समोर येईल. हल्लेखोरांचा शोध सुरू असून पोलिसांनी 10 ते 12 पथके या संदर्भात रवाना केली आहेत.
सदरची जी घटना आहे ती Mhalunge MIDC police station अंतर्गत वराळे गावमध्ये ज्या ठिकाणी ही कंपनी आहे कैलास स्टील्स या नावाने, त्याचे जे व्यवस्थापक आहेत मॅनेजर अजय सिंगजी, त्यांच्यावरती सकाळी हा 10:45 11च्या दरम्यानचा हल्ला झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 राऊंड फायर केले गेले, त्याच्यापैकी एक त्यांच्या पोटाला लागलेला आहे आणि एक कमरेच्या ठिकाणी लागलेली आहे गोळी. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यांच्याकडे एकदा खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. यामध्ये 2 मोटरसायकल स्वार होते, त्याच्यातल्या एका जणांनी फायर केलेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी संपूर्ण गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनचे तपास पथक साधारणतः जवळजवळ 10 ते 12 पथकं यामध्ये कार्यरत आहेत आणि आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन या गुन्ह्याचा छडा. जे जखमी आहेत आणि त्या कंपनीमधले जे काही कामगार आहेत, सुपरवायझर आहेत, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, त्या सर्वांकडनं आम्ही प्राथमिक माहिती घेतली तर प्रथमदर्शनी हा खंडणी मागण्याच्या याच्यातनं किंवा व्यावसायिक याच्यातनं झालेला नसावा असं आम्हाला 99% वाटतंय. याचे जे इतर पैलू आहेत, गुन्ह्याचा नेमका हेतू काय आहे या संदर्भात आम्ही तपास करत आहोत.
आमदार सुरेश धस यांनी परळी वैजनाथ तहसील परिसरात घडलेल्या खून प्रकरणावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. 22 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव दत्तात्रय मुंडे यांचा खून कणेरवाडी गावात परळी वैजनाथ तहसील कार्यालयासमोर झाला होता. हा खून प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाट असून पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही अशी तक्रार सुरेश धस यांनी केली आहे.
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं SITने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
29 नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त 29 नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, Sudarshan घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.